बीड जिल्ह्यातील काँग्रेस कमिटीच्या निवडी जाहीर झाल्या असून अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी अभिजित लोमटे तर शहराध्यक्षपदी मोहम्मद आसिफुद्दीन खतीब यांची निवड करण्यात आली. बीड जिल्ह्यात होणाऱ्या आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पक्ष संघटन बांधणीसाठी सर्वच तालुक्यातील अध्यक्षांच्या निवडी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार रजनीताई पाटील यांच्या सूचनेनुसार माजी मंत्री अशोकराव दादा पाटील, आदित्य दादा पाटील, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भैया सोनवणे, प्रवीणकुमार शेप, पशुपतीनाथ दांगट यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर केल्या आहेत. अंबाजोगाई तालुक्यात बहुजन चळवळीत काम करणाऱ्या, सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडत कार्याचा ठसा उमटवणारे तसेच डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांना तालुकाध्यक्ष पदाची संधी दिली, तर पन्नास वर्षांपासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले माजी बांधकाम सभापती मोहम्मद आसिफुद्दीन खतीब यांनी अंबाजोगाई शहराच्या शहराध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. तालुकाध्यक्ष व शहराध्यक्षांच्या निवडी जाहीर होताच सर्व स्तरातून या निवडीचे स्वागत होत आहे. काँग्रेस हा अंबाजोगाईचा बालेकिल्ला आहे. आगामी काळात जुने व नवे एकत्र करत पक्ष संघटन बांधणी करून काँग्रेसचा बालेकिल्ला अबाधित राहण्याचा प्रयत्न करू, असे काँग्रेस तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे व शहराध्यक्ष आसिफुद्दीन बाबा खतीब यांनी निवडीनंतर जाहीर झाल्यानंतर प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
अंबाजोगाई शहराची सूत्रधारा परत माझ्या हातात आली, त्या सूत्रधाराचा मी सोनच करून दाखवेन. आणि अशाच प्रकारे ज्या लोकांच्या मनात, ज्या लोकांच्या डोक्यात होतं की काँग्रेस पक्ष संपलंय, काँग्रेस पक्ष कसा संपलाय हे आम्ही आता ह्या घडीच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना दाखवून देऊ. काँग्रेस पक्ष कधीही न संपणारी न संपणारा पक्ष आहे. त्या पक्षाला संपविण्यासाठी मोठमोठे लटकून गेलेत, त्याला काही फरक पडत नाही काँग्रेस पक्षाला. परंतु आज आम्ही अंबाजोगाई शहरातली नगरपालिकांच्या ज्या निवडणुका येणार आहेत आणि होणार आहेत त्या निवडणुकामध्ये आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे दाखवून देऊ की काँग्रेस पक्ष कसा संपला आणि कसा आता इथून पुढं कसा आलाय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ. कारण आजपर्यंत जे काय आमच्या अंबाजोगाई शहरामध्ये होत होतं त्या फक्त मिक्सिंगमुळं, आम्हाला फिक्सिंगमुळं होत होतं आणि ती फिक्सिंग बिक्सिंग आम्ही तिथं होणार नाही. आज आमच्या काँग्रेस पक्षाचा निर्णय राहुल भैया सोनवणे, अशोकदादा पाटील यांनी जी निर्णय घेतला की हा काँग्रेस पक्ष आम्ही स्वबळावर लढून तरुण पिढीला संधी देऊ अशी त्यांनी गवाही देऊन त्यांनी ठामपणे आम्हाला आमच्या सगळ्यांचा मान वरी करून आम्हाला बळ दिलाय. ह्या अर्थाने आम्ही काँग्रेस पक्ष बीड जिल्ह्यात दाखवून देऊ अशी मी त्यांना.